विद्यार्थिनींनी परिस्थितीची जाणीव ठेवून व महामानवाच्या जीवनकार्याचा आदर्श ठेवल्यास यशाचा मार्ग सोपा. प्रेरणादायी व्याख्याते प्राध्यापक मनोज मोकासे. कन्नड तालुक्यातील पळशी बुद्रुक रामनगर येथील अंजना सागर माध्यमिक विद्यालय येथे दिनांक 14 फेब्रुवारी रोजी वर्ग दहावीचा निरोप समारंभ कार्यक्रम उत्साह संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे सचिव सन्माननीय सिंधुताई जाधव ह्या होत्या. कवी प्रभू पाटील शेळके हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मुख्य मार्गदर्शक म्हणून महात्मा ज्योतिबा फुले उच्च माध्यमिक विद्यालय पिशोर येथील सेवानिवृत्त प्राध्यापक मनोजजी मोकासे सर यांनी जीवनावश्यक मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीमती SB Pawar madam यांनी केले. राजीव डहाके यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रमासाठी काकडे सर, विलास जाधव, सुनीताताई नलवडे यांनी परिश्रम घेतले. सचिन निकम सर यांनी आभार मानून वंदे मातरम या गीताने कार्यक्रमाची सांगता झाली.
गाव सांगून सांगून गेले मला भीमराव या शब्दात बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याचा आणि विचाराचा महिमा आपल्या साहित्यातून जगासमोर मांडणारे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे. ज्या महामानवाने हिंदू धर्माची पताका साता साता समुद्रापार घेऊन जाऊन हिंदू धर्माची ओळख संपूर्ण जगाला करून दिली, ते स्वामी विवेकानंद. ज्या महामानवाने आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर आणि लिखण्याच्या सामर्थ्यावर या देशाची राज्यघटना साकारून प्रत्येक व्यक्तीला ताट मानेने उभे केले, ते राज्यघटनेचे.